रोखठोक मराठा या न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी विठ्ठलराव मराठे. आमच्या बातम्यांना शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
जोडले नाही. नमस्कार भडगावकर. ज्या प्रभाग क्रमांक आठ मध्ये जनसंपत्ती विरुद्ध जनसंपत्तीचा ज्यांनी लढा उभारलेला आहे ते डॉक्टर प्रमोद पाटील यांच्या सौभाग्यवती तसेच समीक्षाताई ह्या देखील आपल्याजवळ उपस्थित आहेत. त्यांनी देखील आता त्याच्यावर बरंचसं बोललं गेलं, बोलण्याची वेळ नाहीये. आपला प्रचार अंतिम टप्प्यात पोहोचलेला आहे. आता तुमच्या उमेदवारावर मतदारांनी शिक्कामोर्तब केलेलाच आहे. तर जे डॉक्टर प्रमोद पाटील आहेत त्यांच्या सौभाग्यवती आपल्याशी संवाद साधत आहेत, तर आपण काय सांगणार आहे या संदर्भात?
नमस्कार, माझं नाव डॉक्टर शिल्पा प्रमोद पाटील. प्रभाग क्रमांक आठ ब साठी डॉक्टर प्रमोद पाटील हे उमेदवारी करतायत आणि प्रभाग क्रमांक आठ अ साठी समीक्षा लखीचंद पाटील या उमेदवारी करता आहेत. मागच्या वेळेला ज्या अकरा दहा वर्षापूर्वी डॉक्टर साहेबांनी उमेदवारी केली होती, प्रभाग लोकांनी आम्हाला प्रोत्साहित केलं, त्यामुळे आम्ही परत उमेदवारी केलेली आहे. तर लोकांसाठी आम्ही चांगले काम करण्यासाठी, तसंच जे मागच्या वेळेस प्रभाग क्रमांक आठ मधले उमेदवार जे निवडून आले होते त्यांनी जे कामं केलेले नाहीयेत, लक्ष दिलेलं नाहीये, गटारी असतील किंवा रस्ते असतील किंवा विजेचे संदर्भात जे प्रॉब्लेम असतील, तर त्या संदर्भामध्ये जे त्यांचे प्रॉब्लेम आहेत, कारण लोकांना खूप काही नको असतं पण त्यांच्या मूलभूत ज्या गरजा असतात त्या महत्वाच्या असतात आणि त्यासाठीच आपण प्रयत्न करणार आहे. तर लोकां सगळ्यांना आठ प्रभाग क्रमांक आठ मधील सगळ्या जनतेला आमचं आवाहन आहे की आम्हाला धनुष्यबाण या निशाणीवर मतदान करून सर्वांनी आम्हाला भरगच्च मतांनी निवडून द्यावे. धन्यवाद.
भडगावकर, आपण जे बघत आहोत भडगावचं चित्र, ज्या आठ नंबर वार्डातील ही इलेक्शन चाललेलं आहे. भडगावकर लक्षात घ्या, आम्ही रोखठोक आहोत, रोखठोक बोलणार, रोखठोक आहोत राहू. त्या प्रभागात ज्यांना निवडून दिलं होतं ती मंडळी आज त्यांनी कुठलाही शून्य विकास केल्यामुळे ते प्रभागात फिरू शकत नाही. त्यामुळे ह्यांना मिळणारा जो प्रचंड प्रतिसाद आहे त्या प्रतिसादाचं रूपांतर आपण विजयात होतोय. हे होत असताना शिवसेनेच्या महिला आघाडीचा तालुका प्रमुख तो सुनंदाताई राजपूत आपल्या सोबत आहेत. ते आपण यांच्या खांद्याला खांदा लावून फिरतायत. तुम्हाला माहिती आहे आम्ही रोखठोक आहे, रोखठोक जाणार, खांद्याला खांदा लावून फिरतायत. यांच्यासाठी तुम्ही पदर खोचून मैदानात उतरलेले आहे. या जनतेचा मिळत असलेला प्रतिसाद या संदर्भात आपण काय सांगणार?
आम्ही पण रोखठोकच आहोत. महिला आघाडीचे आम्ही अध्यक्ष असल्यामुळे आम्ही प्रत्येक वार्डामध्ये फिरत आहोत आणि आप्पासाहेबांनी जे काम केलेलं आहे कार्यसम्राट, तर अ, त्यांच्या आदेशाने आम्ही सगळे महिला अ, पदर खोचून आम्ही सगळ्या घरी फिरत आहोत आणि आम्ही विकासासाठी फिरतोय. आम्हाला विकास करायचा आहे, आम्हाला डेव्हलप करायचं आहे. भाजी कॉलनी आठ नंबर वार्ड आहे. आठ नंबर वार्डामध्ये बरेचसे कामं बाकी आहेत, मला ते करून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे मी यांच्यासोबत फिरते आणि आम्हाला प्रचंड विश्वास आहे की आम्हाला भरघोस मतदान मिळणार आहे. आणि मी सगळ्यांना सांगू इच्छिते की बुवा, धनुष्यबाणावर तुम्ही अ, मतदान करून प्रचंड मतांनी आम्हाला विजयी करून द्या, ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
बघा भडगावकर, ज्या ठिकाणी जे आमदार इथे आपल्याला चुलीस आमंत्रण देण्याचा प्रयत्न करतात, ते मीडियाच्या समोर येत नाही, ते बोलत नाहीत, ते पडपुटे धंदे करतायत. पण जे आमदार बोलू शकत नाही तिथे या महिला शिवसेनेच्या शिलेदार बोलतायत. भडगावकर, हा फरक त्यांचा आहे आणि हा फरक आपला आहे. त्याच्यामुळे मीडियाला सामोरे गेलेले मीडिया कधीही चांगलं असतं, समोर आपलं मन मनोगत व्यक्त केलेलं चांगलं असतं. मित्रांनो, आदरणीय जलसंपदा मंत्री, आदरणीय चाळीसगावचे आमदार मंगेशदादा चव्हाण, आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, तुम्ही काल भडगाव शहरात येऊन मीडियापासून जो पळ काढला त्याचा जाब तुम्हाला जनता विचारल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. विठ्ठलराव मराठे, रोखठोक मराठा. धन्यवाद.